नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. बऱ्याच दिवसांपासून बऱ्याच जणांचे कमेंट्स येत होते की दोनशे ते अडीचशे लोकांसाठीचं भंडाऱ्याचं वरणाची रेसिपी दाखवा आणि त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत, जे की खूप सोप्या पद्धतीने हे वरण बनवलेलं आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरू करूयात. किती लोकांसाठी आहे?
आता हे हे दोनशे अडीचशे लोकांसाठी वरण बनवलेलं आहे.
अच्छा
डाळ आपण चार चार किलो घेतलेली आहे टोटल. मुगाची डाळ अर्धा किलो, साडेतीन किलो तुरीची डाळ.
अच्छा अच्छा.
हा, मुगाच्या डाळीमुळं ॲसिडिटी होत नाही. हां, आणि वरण असं भरल्यावानी वाटतंय, चांगलं घट्ट वाटतंय थोडं.
त्यामध्ये आता
मौरी टाकायची छटाक, कढीपत्ता टाकून द्यायला, कढीपत्ता, जिरे
जिरे किती आहे?
छटाक, हे लसण
किती आहे?
पाव किलो.
आता हा तडका चालू आहे का वरणासाठी?
हा, हे तडका चालू आहे वरणासाठी.
इकडे वरण आहे.
टाक, गार होते, टाक पटकन. कोथिंबीर, अद्रक टाकून दे. अद्रक अद्रक टाकायला आता. हे पाव किलो खोबरं खीस वरणाला. हे एव्हरेस्ट धनिया पावडर, एव्हरेस्ट गरम मसाला, अंबारी येवन मसाला सगळं टाकून द्यायचं आता याच्यात.
कोणते कोणते मसाले घेतले आहेत आपण? अच्छा,
काय ठेवायचं नाही.
मसाला किती आहे साधारण?
शंभर ग्राम, शंभर शंभर ग्राम पूर्ण.
अच्छा,
आता हे सगळं टाकून द्यायचं याच्यात, तेलामध्ये फ्राय करून टाकून द्यायचं.
एकत्र.
हे बघा, तेलात फ्राय होते, चांगलं फ्राय करायचं त्याला.
टमाटे किती आहेत?
टमाटे दीड किलो आहे. शेवग्या शेंगा घे भया, शेवग्याच्या शेंगा टाकायच्या.
शेवग्या शेंगा आपण उकडत नाही का?
हा शेव हा उक ते ऑटोमॅटिक तेलामध्ये फ्राय होतात, वरणामध्ये उकडून जातात त्या.
अच्छा,
आपण वरण उकळायला ठेवलं ते ऑटोमॅटिक उकडून जात. घे बाय, तर पाणी टाकायचं.
चिंचाचं पाणी किती घेतले तुम्ही?
हा, चिंच पाव किलो, थोडं पाव किलो चिंच.
टाकू की नको?
गुळाच्या हिशोबाने घ्यायचं चिंच. गुळ शंभर ग्राम घेतला आपण, जास्त गोडही होईना, जास्त हे होईना, एकदम नंबर एक टेस्टिंग येते याला. एवढं का.
हे तडका झाला का?
हा, हे वरणाचा तडका. आता चिंच शिजायली आपली, जशी चिंच शिजन तसं चवदार लागते.
अच्छा, आणि या डाळीमध्ये काय काय टाकलेलं आहे आणि काय किती घेतलेलं आहे?
डाळीमध्ये तुरीची डाळ आधी अजून आधी शिजून घ्या शिजून घ्यायची. जशी फुटत आली जशी फुटत आली तसं त्याला काय करायचं, मुगाची डाळ वरून टाकून द्यायची. मुगाची डाळ लवकर होत असते शिजायला आणि जसं म्हणलं तसं घट्ट वरण होते.
अच्छा.
आता हे एवढं वरण आहे बुडाला दिसायला तुम्हाला, इथपर्यंत वरण होते, तीनशे माणसाचं वरण होते.
अच्छा,
आणि तुम्हाला पातळ म्हणून वाटणारच नाही, निव्वळ घट्ट बंडा.
त्यामध्ये अजून काही टाकलंय का?
ह्याच्यामध्ये काय जिरे टाकायचे थोडे शिजायच्या वेळेस.
अच्छा.
कढीपत्ता आहे, कढीपत्ता जर शिजायच्या वेळेस टाकला तर याचा घमघम वास येते अजून.
अच्छा. अच्छा,
हा, पाणी टाका आता त्याच्यामध्ये, बुडाला लागू नये म्हणून पाणी टाकायचं. हॅलो, ते मसाला बुडाला लागू नये म्हणून टाका.
त्यामध्ये मीठ
अर्धा किलो. आणि याच्यामध्ये अजून पाणी टाकायचं आहे.
सांगा. आता हे मिक्स करणार का?
मिक्स करणार, हे तडका सगळा मारलेला याच्यात टाकून द्यायचा, वरणामध्ये टाकून द्यायचा. बघा शेंगा झाल्या बरं का.
हम्म, शिजल्या का?
हम्म, उकळून घ्यायचं पुन्हा एकदा, पाणी टाकायचं इथपर्यंत, पाणी टाकलं उकळून घ्यायचं. म्हणलं तसं वरण होतं, पातळ होईना घट्ट होईना काहीच होईना. आता तुम्हाला दाल फ्राय दिसायली, हे दाल फ्राय झाली.
त्याच्यामध्ये वरून पाणी टाकायचं,
बुडाला लागते एकाच जागी होते.
त्याच्यावरून थोडा.
खसखस थोडी चव चवदार मारते थोडं. तर एव्हरेस्ट मसाला थोडा आहे आपल्याकडं, छटाक एव्हरेस्ट मारायचं.
गरम मसाला.
हा गरम मसाला वरून. त्याच्यानंतर सांबर मारायचं, सगळंच मारून टाकून द्यायचं सांबर. भाजीला वापरायचं नाही सांबर, फक्त वरणाला सांबर वापरायचं.
अच्छा, काही काही जण भाजीला पण वापरतात.
भाजीला वापरतात, हो वापरतात. ते भाजी सांबर दोन्ही मग एकच लागते, भाजी तशी आणि सांबर आहे तसं.
तर बघू शकता आपलं हे भंडाऱ्याचं वरण दोनशे लोकांसाठी खूप सोप्या पद्धतीने बनवून झालेलं आहे. तुम्ही हे ट्राय करू शकता आणि ते कसं झाले ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.